सांगोला विधानसभा मतदारसंघात आमदार शहाजीबापू पाटील यांचे पारडे जड. आणलेला निधी, केलेले मतदारसंघातील विकास कामे व लोकांमध्ये असलेली बापूंविषयीची क्रेज यामुळे पुन्हा एकदा आमदार शहाजीबापू पाटील होणारच पुन्हा आमदार. माननीय प्रशांत मालक, परिचारक दीपक आबा साळुंके पाटील, अभिजित आबा पाटील, कल्याणराव काळे यांच्या महायुतीच्या पाठिंब्यामुळे पंढरपूर तालुक्यातील त्या सोळा गावांमध्ये बापूंचे वाढणार मताधिक्य. सांगोला तालुक्यातील अनेक गावांचा पाणी प्रश्न व रस्ते व इतर अनेक कामा कामांचे प्रश्न सोडवल्यामुळे ग्रामीण भागातील जनता आमदार शहाजीबापू पाटील यांच्या कामावर समाधानी. पांडुरंग परिवाराची भूमिका राहणार त्या संपूर्ण गावांमध्ये महत्त्वाची. संपूर्ण देशात लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव असणाऱ्या लोकसभा निवडणुकीनंतर आता पुन्हा एकदा महाराष्ट्रात व हरियाणा राज्यातील विधानसभा निवडणुकीचे लवकरच बिगुल वाजणार असून साधारणतः पावसाळ्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये ऑक्टोबर महिन्यात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यातील अतिशय महत्त्वाच्या व दोन्ही आखाड्यासाठी महत्त्वाचा ठरलेला सांगोला म विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील हे पुन्हा एकदा नशीब आजमावणार असून आमदार शहाजीबापू पाटील यांनी आजपर्यंत केलेल्या चार साडेचार वर्षाच्या कामकाजावरती येथील संपूर्ण स सांगोला तालुक्यातील व विधानसभा मतदारसंघातील जनता समाधानी असून आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रयत्नामुळे आज सांगोला तालुका हा सुजलाम सुफलाम झाला असून टेंभू म्हैसाळ तसेच नीरा देवघर योजना या संपूर्ण होऊन तालुक्यातील अनेक गावांना याचा मोठा फायदा झाला आहे. तालुक्यातील पश्चिम उत्तर भागातील अनेक शेतकरी यामुळे समाधानी असून आमदार शहाजीबापू पाटील यांच्यावर का यांच्या कार्यपद्धतीवर सर्व जनता खुश आहे. लोकसभा निवडणुकीतही त्यांनी दिलेल्या शब्दाला वचनबद्ध राहून माननीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जवळजवळ साडेचार हजाराचे मताधिक्य इथून वाढवून दिले आहे. या संपूर्ण मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवाराला चांगले मताधिक्य मिळाल्यामुळे व महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे आमदार शहाजीबापूंच्या कामगिरीवर खुश असून जवळजवळ महायुतीकडून आमदार शहाजीबापू पाटील यांची उमेदवारी निश्चित झाल्याचे समजत आहे. काय झाडी काय डोंगर काय हॉटेल या डायलॉगमुळे अगोदरच संपूर्ण देशात नावाजलेले नाव म्हणजे आमदार शहाजीबापू पाटील हे असून त्यांनी आजपर्यंत शिवसेनेच्या माध्यमातून कोट्यवधी रुपये निधी सांगोला विधानसभा मतदारसंघात आणून विरोधकांची बोलती बंद केली आहे. नुकताच त्यांनी सांगोला विधानसभा मतदारसंघातील सर्व खेळाडूंसाठी जवळजवळ तीन कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आणला असून यामुळे सांगोला तालुक्यातील सर्व क्रीडाप्रेमींना याचा मोठा फायदा होणार आहे. अनेक योजनांसाठी अनेक कोट्यवधी रुपये निधी व त्या निधीचा योग्य प्रकारे विनियोग करून मतदारसंघातील व तालुक्यातील केलेली आजपर्यंतची विकास कामे, त्यांच्या मागे असणाऱ्या तरुण युवक वर्गांचा, कार्यकर्त्यांचा मोठा फौजफाटा आमदार शहाजीबापू पाटील यांच्या पाठीमागे व बापू मुंबईला विर विधान अधिवेशनाला गेलेले असताना संपूर्ण तालुक्यामध्ये आपल्या कामाने नावलौकिक मिळवलेले सागरदादा पाटील व दिग्विजयदादा पाटील, आमदार शहाजीबापू पाटील यांची निकटवर्तीय रफिक भाई नदाफ यांच्या प्रयत्नामुळे व आमदार शहाजीबापू पाटील यांचा कुणीही विकास कामांमध्ये हात धरू शकणार नाही व आगामी निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा शा आमदार शहाजीबापू पाटील हेच सांगोला विधानसभा मतदारसंघात आमदार होऊन राहिलेल्या सर्व विकास कामांना गती देतील, असे जरी मी चित्र सध्या संपूर्ण सांगोला विधानसभा मतदारसंघात दिसत आहे. याचबरोबर सांगोला विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार प्रशांत मालक परिचारक, माजी आमदार सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष दीपक आबा साळुंके पाटील व फॅबटेक समूहाचे भाऊसाहेब रुपनर सर, भाजपचे चेतन शेख केदार, विठ्ठलचे संचालक धनंजय उत्तम काळे, दादासाहेब लवटे, दीपक उर्फ गुंडादादा खटकाळे, नगरसेवक संजय देशमुख, संजय मेटकरी, पंचायत समिती सदस्य सुभाष इंगोले, शिवसेना नेते जगदीश पाटील, सुनीलनाना गायकवाड, बाळासाहेब आसबे व आनंद गोंगडे या व इतर नेते मंडळीच्या पाठिंब्यामुळे सांगोला तालुक्यात आमदार शहाजीबापू पाटील यांना आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मोठे मताधिक्य मिळणार असून महायुतीच्या तिन्ही घटक पक्षाच्या ताकदीमुळे व महायुतीच्या सरकारने विशेषतः मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणामुळे संपूर्ण मतदारसंघात बापूंबाबत एक पॉझिटिव्ह माइंड मतदारसंघामध्ये तयार झाला असून आमदार शहाजीबापू पाटील हेच पुन्हा एकदा सांगोला विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी सज्ज असणार आहेत.